ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
कॅफे शॉपमधील पूर्ण बैठक व्यवस्था सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत असावेत, सर्व दरवाजे पारदर्शक काचेचे करण्यात यावेत, अशी नियमावली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी जारी केली आहे. यांच्या अंमलबजावणीसाठी 22 जूनपर्यंत मुदत दिली असून त्यानंतर अंमलबजावणी न करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व कॅफे शॉप व तत्सम आस्थापनांना नियमावली घालून देण्यात आली आहे. या नियमावलीचे पालन करणे बंधनकारक करण्यात आले आहे. नव्या नियमावलीनुसार कॅफे शॉपमधील पूर्ण बैठक व्यवस्था सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत असावी. सीसीटीव्ही यंत्रणा कॅफे शॉपमध्ये बसवणे बंधनकारक आहे. कॅफे शॉप, कॉफी कॅफे, हॉटेलमधील सर्व दरवाजे पारदर्शक काचेचे असावेत. दोन्ही बाजूस बसलेले लोक एकमेकांच्या सहज दृष्टीस पडतील असे असावेत. सर्व बैठक व्यवस्था स्पष्ट दिसेल अशी प्रकाश योजना असावी. या अंतर्गत बंदिस्त कंपार्टमेंट करण्यात येऊ नयेत. कॅफे शॉपमध्ये सक्षम प्राधिकाऱ्यांसाठी भेट पुस्तिका ठेवावी. कॅफे शॉपमधील ध्वनिक्षेपण व्यवस्था जी आहे तर ती ध्वनी प्रदूषण नियमांचे उल्लंघन करणारी नसावी. धूम्रपान करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. कॅफे शॉपमध्ये शासनाने ठरवून दिलेल्या वेळेतच ते शॉप चालू राहतील याची काटेकोरपणे काळजी घ्यावी, असे आदेशात म्हटले आहे. या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्ह्यातील पोलीस प्रशासन हे सक्षम प्राधिकारी असतील. या नियमावलीप्रमाणे तपासणीचे अधिकार पोलीस उपनिरीक्षक व त्यापेक्षा वरिष्ठ दर्जाचे अधिकारी यांना देण्यात आले आहेत. हा आदेश 23 जून 2024 रोजी रात्री 12 वाजल्यापासून ते 22 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत अंमलात राहतील, असा आदेश जिल्हादंडाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी जारी केले आहे. Bureau report, 7 Star News, Vita.